तर मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. ठाकरे गटाच्या प्रवक्त्या संजना घाडी आणि त्यांचे पती संजय घाडी यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.
त्यांचा सुद्धा शिवसेनेत आता प्रवेश होत आहे.
उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला.
संजय घाडी, विस्तारक, ठाणे लोकसभा.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाला हे आणखी एक मोठं खिंडार मानलं जात आहे.
शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज.
आज शिवसेनेमध्ये म्हणजे स्वगृही बाळासाहेबांच्या, दिघेसाहेबांच्या विचार आम्ही पुढे घेऊन चाललो आहे. त्या शिवसेनेत, ज्या शिवसेनेवर या महाराष्ट्रातल्या जनतेने शिक्कामोर्तब केलं आणि विधानसभेमध्ये प्रचंड असं यश दिलं, त्या शिवसेनेमध्ये आज उपनेत्या आणि प्रवक्त्या संजनाताई घाडी आणि माजी नगरसेवक आणि शिवसेनेचे प्र पदाधिकारी आणि ज्यांना कुठेही महाराष्ट्रात पाठवलं की ते त्या ठिकाणी काम कामामध्ये शिवसेनेला यश मिळवून द्यायचे असे संजय घाडी यांचा शिवसेनेमध्ये आज प्रवेश झालेला आहे. सुयश संजय घाडी युवा सेना तोही त्याचाही प्रवेश झाला आहे आणि अनेक शाखा प्रमुख आणि उपशाखा प्रमुख आणि कार्यकर्ते, सहकार सेनेचे अनेक पदाधिकारी या सर्वांनीच शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये किंबहुना हे नवीन आपलं महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर देखील जे निर्णय आपण सर्वसामान्यांच्या हिताचे घेतो, या महाराष्ट्राला पुढे नेण्याचे घेतो आणि त्यामुळेच विश्वास दाखवून काम करणारं सरकार, काम करणारी शिवसेना आणि लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारी शिवसेना ही बाळासाहेबांना जी अभिप्रेत होती, आनंद दिघे साहेबांना अभिप्रेत होती, ते काम शिवसेना करते हा विश्वास ठेवून संजनाताई आणि संजय या दोघांनी प्रवेश केलेला आहे. आणि मला अपेक्षा आहे की त्यांनी देखील गेले अनेक वर्ष बाळासाहेबांच्या सोबत शिवसेनेचं काम केलेलं आहे आणि नक्कीच त्यांच्या अनुभवाचा आणि कामाचा फायदा आपल्या शिवसेनेला होईल आणि कार्यकर्त्यांना होईल आणि महाराष्ट्रातल्या जनतेला होईल. सहकार विभागामध्ये देखील त्यांचं काम चांगलं आहे, त्यामुळे ना सहकार क्षेत्र हे सर्वसामान्यांना न्याय देणारं क्षेत्र आहे आणि म्हणून त्यामध्ये देखील त्यांना संधी दिली दिली जाईल आणि म्हणून आज मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो.